नमस्कार, तर तुमचं Tejaswini Desai food and vlog या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एक उपवासाची रेसिपी. साबुदाण्यापासून आपण पुऱ्या बनवणार आहोत. खूप अप्रतिम होतात, तुम्ही नक्की ट्राय करा. साबुदाणा खिचडी खाऊन खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर एकदा या पुऱ्या नक्कीच करून पहा.
तर मी इथे 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा मोठा साबुदाणा आहे जो आपण खिचडी बनवण्यासाठी घेतो तोच. तर या साबुदाण्याचे आपल्याला पीठ तयार करायचं आहे, त्यामुळे हा हलका भाजून घ्यायचा, जास्तही ब्राऊन कलर करायचा नाही आहे. तर आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे याचं पीठ चांगलं मस्त होतं, बारीक होतं. तर हा साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ह्याची बारीक पूड करायची आहे, म्हणजे पीठ बनवायचं आहे आपल्याला बारीक. तर मी इथे बनवून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि जेवढे मोठे याच्यामध्ये जेवढे मोठे कण असतील तर ते आपल्याला सेपरेट करायचे आहेत आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे आहेत. तर मस्त असं बारीक पीठ चाळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मस्त असं मी पीठ चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला पुऱ्या न लावण्यासाठी उपयोगी पडेल. तर मी इथे 2 बटाटे, छोटे 2 बटाटे मी उकडून घेतलेत. तर हे एका किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर शक्यतो किसूनच घ्या, मॅश करू नका, नाहीतर मोठे मोठे कण राहतील, त्यामुळे किसणीने किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरवी मिरची आणि आलं याचं मी कुटून घेतलेलं आहे मोठं मोठं. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. तर हे आपल्याला पाणी न घालता मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदा पाणी घालायचं नाही, नंतर आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं आहे. तर कोमट पाणी वापरायचं आहे. पहिल्यांदा असंच हे मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे. त्याआधी तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथे थोडंसं एक 4 चमचे कोमट पाणी यूज केलेलं आहे.
तर मस्त असं पीठ तयार होत आहे आणि खूपच टेस्टी लागतात ह्या पुऱ्या आणि खूपच छान जबरदस्त बनतात. तर मी इथे पाणी यूज केलेलं आहे, एक 4 चमचे यूज केलेलं आहे पहिल्यांदा. तर या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तर उपवासाची चटणी कशी बनवायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे. तर आपल्याला इथे 2 चमचे तेल घ्यायचं आहे पिठावर आणि थोडंसं आपल्याला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे पिठाला. आणि हे पीठ आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे झाकून. तर एकदम घट्ट झालेलं आहे पीठ, तुम्ही बघू शकता. तर हे आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं होत आहेत तोपर्यंत आपण एक उपवासाची मस्त अशी चटपटीत चटणी बघूयात. तर त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, पाववाटी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेत. तर हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर आपली तयार झालेली आहे मस्त अशी उपवासाची चटणी. ही या पुऱ्यांबरोबर अप्रतिम लागते, हे कॉम्बिनेशन खूपच मस्त लागतं. तर आपली तयार झालेली आहे चटणी. तर 10 मिनटं झालेली आहेत, पीठ बघू शकता घट्ट झालेलं आहे एकदम. तर आपण कोमट पाणी घेऊन लागल तसं पीठ मळून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर हे मऊसूत असं आपल्याला मळून घ्यायचं आहे चांगलं, जास्तही पातळ करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता जसं गरज वाटेल तसं कोमट पाणी मी वापरत आहे. अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, मऊ पीठ करायचं आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याच पद्धतीने मळायचं आहे, तेवढंच मऊ घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालं आहे. तर आपण आता पुऱ्या लाटूयात. तर मी छोटा गोळा घेते, तुम्ही मोठी एक पोळी लाटून त्याच्यावरती झाकणाने किंवा वाटीने सुद्धा तुम्ही पुऱ्यांचा आकार देऊ शकता. तर मी एक छोटा गोळा घेतला आहे. जे आपण मगाशी थोडंसं पीठ ठेवलं आहे त्याच्यामध्ये आपण पीठ थोडंसं लावून पुरी लाटायची आहे.
तर या साबुदाणा पिठाऐवजी लावण्यासाठी तुम्ही दुसरं कोणतंही उपवासाला चालेल असं पीठ घेऊ शकता. तर काठ आपले थोडे थोडेसे असे क्रॅक पडतातच, त्यामुळे मी असं डब्याच्या साहाय्याने मस्त असा गोल आकार देऊन घेतला आहे. तुम्ही बघू शकता असे पुरे लाटून घ्यायचे आहेत. जास्त जाड किंवा पातळही करायचे नाहीत, मीडियम ठेवायचे आहेत. तर अशा पुऱ्या मी सगळ्या लाटून घेतलेत. तर आपण आता पुऱ्या तळून घेऊयात. तर तेल जास्तही तापवायचं नाही आहे कडक आपल्याला आणि थंडही ठेवायचं नाही, तर मीडियम आपल्याला तेल गरम करायचं आहे. तर मी पुडी सोडलेली आहे, बघू शकता इथे. तर असं झाऱ्याने प्रेस करायचं आहे आणि वरती आपल्याला तेल, पुरीवरती तेल टाकत राहायचं आहे अशा पद्धतीने. तर मस्त असे टम्म फुगतात या पुऱ्या. जर अशा पद्धतीने मी जे सांगितलं आहे त्या पद्धतीने जर केलात तर मस्त अशा टम्म फुगलेल्या होतात पुऱ्या. जर तुम्ही एकदा बनवाल तर उपवासच नाही, उपवास नसेल त्यावेळीसुद्धा तुम्ही करून खाल, इतक्या टेस्टी होतात या पुऱ्या. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी या सगळ्या पुऱ्या व्यवस्थित तळून घेतेच अशा पद्धतीने. तर मीडियम हीट ठेवायची आहे, जास्तही फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर मग पुऱ्या वरून ब्राऊन आणि आतून कच्च्या राहू शकतात. बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी. तर मी या सगळ्या पुऱ्या व्यवस्थित तळून घेते. तर आपल्या तयार झालेले आहेत आणि चटणीसुद्धा मस्त आणि सोबत दहीसुद्धा घेतलेलं आहे. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर मस्त अशा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत उपवासाच्या साबुदाणे पुरी.